सोन्याच्या दागिन्यांमध्ये तुम्ही वजन, जे तुम्ही दागिना विकत घेताय त्याचं accurate वजन आपण घेतलं पाहिजे. आता accurate वजन म्हणजे नक्की काय करायचं? समजा तुम्ही मंगळसूत्र विकत घेताय तर मंगळसूत्र विकत घेताना त्या मंगळसूत्राचं ग्रॉस वेट किती आहे आणि त्या मंगळसूत्रामध्ये असलेलं सोन्याचं वेट किती आहे, तसे आपण दागिना दोरा असेल किंवा जे काळे मणी असतील ते बाजूला करून किंवा अजून इतर कुठल्या खडे असतील ते सगळे बाजूला करून ॲक्च्युअल सोनं त्याच्यामध्ये किती आहे ह्याचं वेट आपण वेगळं घेतलं पाहिजे आणि बाकीच्या गोष्टींचं वेट आपण ग्रॉस वेट ते वेगळं घेतलं पाहिजे. ते जर accurate असेल, व्यवस्थित असेल तर आपली फसवणूक होणार नाही. बऱ्याचदा काय होतं की आपण दागिना एखादा घ्यायला जातो, समजा नेकलेस असेल तर ते दोऱ्यासहित वजन केलं जातं किंवा त्याला काही खडे असतील तर खड्यांसहित वजन केलं जातं आणि ते अनावधानाने राहून जातं मायनस करायचं, परंतु ते काउंट होतं सोन्यामध्ये आणि तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यायला लागतात. म्हणून बिल पाहताना, बिल घेत असताना की आपण घेतलेलं वजन हे सोन्याचंच आहे का हे आपण तपासलं पाहिजे.
करेक्ट.
त्याच्यामध्ये इथल्या इतर कुठल्या खड्यांचं किंवा दोऱ्याचं, गोंड्याचं ह्याचं वजन तर आलेलं नाही ना, ह्याच्यात आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे.